सुप्रभात. धन्यवाद मोदीजी. Thank you Modiji. खूप छान मोदीजी. सध्या प्रत्येक मुंबईकर माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना धन्यवाद देत आहे. कारणही तसंच आहे, कारण भारतातलं सगळ्यात मोठं ब्रिज जे आहे 21.8 किलोमीटरचं, जे मुंबईमध्ये निर्माण झालेलं आहे आणि ते सुरू पण झालेलं आहे. आणि अशा पद्धतीचं उत्कृष्ट पूल निर्माण केल्याबद्दल आपल्या सगळ्यांकडून आपणही नरेंद्रजी मोदी यांना thank you म्हणूया. आणि बालमित्रांनो, तुम्हीसुद्धा जीवनात असं काहीतरी काम करा की तुमचंसुद्धा बऱ्याच जणांनी आभार मानलं पाहिजे. मग सगळ्यात आधी काय करा, त्यासाठी स्कॉलरशिपचा अभ्यास. पहा, सराव प्रश्नपत्रिका पाचवी, पेपर आहे दुसरा इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा. त्याच्यातला आपण फक्त इंग्रजीचे 25 प्रश्न पाहणार आहोत. आणि आपला मंत्र काय आहे? सोपा भाग अवघड जाऊ द्यायचा नाही, हे लक्षात घ्या. समजलं? पहा, 25, फक्त 25 प्रश्न. प्रश्न पहिला, क्वेश्चन नंबर 1. त्याच्या अगोदर काय दिले? Instructions, question number 1 to question number 3. Which of the following is an instruction? आता इन्स्ट्रक्शन कोणती आहे? आता इथं अर्थ दिलेले आहेत, हे मराठीतले अर्थ वाचायचे नाहीत आपल्याला, कारण परीक्षेत मराठीतून अर्थ दिलेले नसतात, हे लक्षात घ्या. विच म्हणजे कोणती, ऑफ the following खालीलपैकी, is an instruction खालीलपैकी कोणती सूचना आहे असं विचारलंय. मग आता कोणती सूचना आहे? I want your pen, मला तुझी पेन पाहिजे, ही सूचना नाही आहे. मग काय आहे? Can I go to the toilet, ही एक आपण can I go to the toilet म्हणजे ही परवानगी आहे, ही परवानगी पण नाही आहे. प्लीज हेल्प मी, ही तर विनंती आहे. शट the door, बंद करते दरवाजा, हे आहे इन्स्ट्रक्शन. म्हणून पहिल्याचं उत्तर पर्याय नंबर 4. पुढचं, Observe the picture and decide which pair of adjectives is correct. Observe the picture म्हणजे चित्राचं निरीक्षण करा, अँड डिसाईड आणि निश्चित करा, which pair म्हणजे कोणती जोडी, which pair of adjectives विशेषणाची कोणती जोडी पर्यायात दिलेली, is correct, correct आहे. Number 1 open and close, open and close तर नाहीच आहे हे. मग काय? बिग अँड स्मॉल, he big and small बी नाही आहे. हॉट अँड कोल्ड, गरम आणि थंड पण नाही. Full and empty, full and empty correct आहे की रे, म्हणून दुसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर 3 आहे ना. सोपं. मग हे सोपं अवघड जाऊ द्यायचं नाही, परीक्षेत छानपैकी उत्तरं रंगवायचे.
पुढचा तिसरा प्रश्न, Which word in the web, म्हणजे खालच्या ह्या डायग्राममध्ये which word, कोणता शब्द, which word in the web is not related to flower, फुलाशी निगडीत नसलेला शब्द कोणता आहे? Not related, हे नॉट लक्षात ठेवायचा. मग आता फ्लॉवरशी काय संबंधित आहे? फ्लॉवरशी लोटस, कमळाचं फूल, फ्लॉवर सनफ्लॉवर सूर्यफूल, फ्लॉवर रोज गुलाबाचं फूल, फ्लॉवर ब्रिंजल, ब्रिंजल म्हणजे वांगे, चुकलं, हे फूल नाही आहे, म्हणून तिसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर 2. चौथा प्रश्न, Select the correct group of letters. Group of letters म्हणजे काय? शब्दांचा संघ. To replace the question mark, या प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणता ग्रुप ऑफ वर्ड येईल हे बघायचं. नंबर 1 NCL, पण त्याच्या आधी काय आहे? ॲट. मग आता हे कसं पाहायचं आहे मुलांनो, तर आता तुम्हाला सगळ्यात आधी पहिल्या ह्याच्यात NCL दिलंय, म्हणजे एन एका प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी, सी दुसऱ्या इथं आणि एल तिसऱ्या इथं. मग पहिलं बघा, एन एन इथं ठेवलं तर NAT असा काही होतंय का? NAT नाही होत, मग पहिलं पर्याय येणार नाही. दुसरं एच, एच इथं ठेवलं तर HAT बरोबर आहे, पुन्हा TAT tat नाही होत. तिसरं एच इथं HAT, C इथं CAT cat बरोबर आहे, हे पण होत आहे. यम इथं MAT mat म्हणजे चटई होते की रे, म्हणून चौथ्याचं उत्तर पर्याय नंबर 3 आहे. सोपं, मग अवघड जाऊ देऊ नका. पुढचा प्रश्न पाचवा, Which of the following sentences has the correct punctuation marks? खालीलपैकी कोणतं वाक्य असं आहे? Which of the following म्हणजे खालीलपैकी कोणतं सेंटेन्स वाक्य, खालीलपैकी कोणतं वाक्य हॅज करेक्ट पंक्च्युएशन मार्क, ज्याला योग्य विरामचिन्ह दिलेले आहेत. नंबर 1 वॉट्स. आता वॉट्स वाचतानाच तुम्हाला कळालं इथं ॲपॉस्ट्रॉफी नाही आहे, म्हणजे हे चुकलं. तिसऱ्यामध्ये सुद्धा ॲपॉस्ट्रॉफी नाही, म्हणजे तिसरं पण चुकलं. आता चौथं बघा, What's the matter Suman. आता what's the matter Suman म्हणजे इथं थांबायचं आहे, इथं कॉमा पाहिजे, जे पर्याय नंबर 2मध्ये What's the matter Suman, म्हणून ह्याचं अचूक उत्तर काय आहे? पाचव्याचं उत्तर पर्याय नंबर 2. सहावा प्रश्न, हा तर प्रश्न न आंधळ्याला सुद्धा येईल इतका सोपा आहे. Choose the correct option, योग्य पर्याय निवडा. बॉडीसाठी अशा पद्धतीची डायग्राम येऊ शकते. मग प्लेसाठी काय येईल? जसं पी हे खाली आलंय, एल उंच झालंय, ए तसंच आहे आणि वाय खाली, म्हणजे सुरुवात आणि शेवटचं खालचा भाग यायला पाहिजे. म्हणून यामध्ये सुरुवात आणि शेवट हे तर नाही आहेत, हे पण नाही आहेत, आणि इथं 2 अल्फाबेट्स हे खाली आहेत, पण इथं दिले 3 म्हणजे चौथं पण नाही आहेत, म्हणजे सहाव्याचं उत्तर अचूक आहे पर्याय नंबर 2.
पी इथं बसेल, एल उंच झालं एमध्ये आणि वाय खाली. सातवा प्रश्न काय दिलाय? सातवा प्रश्न, Identify the odd one out. आता गटातला वेगळा शब्द शोधायचा आहे. From the given homophones. आता हे जे काही होमोफोन्स म्हणजेच काय रे? उच्चार सारखा पण अर्थ वेगवेगळा. तर ह्याच्यामधला असा कोणता शब्द आहे जे ऑड वन आउट आहे? पहिला शब्द बघा, सो. उच्चार बघा, सो. इथं चौथ्याचं सुद्धा सो. आता हे सुद्धा असं काय रे? इथं सो आणि इथं दिलं SAW, सॉ. सॉ हे उच्चार आहे, जे उच्चार ह्या तिघांचे उच्चार सारखे आहेत, पण हे सीचं भूतकाळ सॉ हे उच्चार वेगळा आहे, म्हणजे हा होमोफोन्स नाही. म्हणून सातव्याचं उत्तर पर्याय नंबर 2. समजलं? पुढचा प्रश्न हे बघा, हे सो म्हणजे म्हणून, सो म्हणजे शिवणे, हे सो म्हणजे पेरणे, म्हणून हे इथं सॉ आहे. सातव्याचं उत्तर पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न पहा काय दिलाय, आठवा. असे प्रश्न तर फार सोपे आहेत बघा, फुकटचे मार्क आहेत आपल्याला स्कॉलरशिपमध्ये हे. Which pair of words is incorrect? Pair of words म्हणजे शब्दांची जोडी कोणती चुकीची आहे ते आपल्याला विचारले. बी हायू, म्हणजे आता इथं राहण्याचं ठिकाण दिले. मधमाशी ही हायू म्हणजे पोळ्यामध्ये राहते. टायगर डेन, वाघ गुहेमध्ये राहतो, बरोबर आहे. स्पायडर वेब, कोळी जाळ्यामध्ये राहतो, बरोबर आहे. हेन नेस्ट, नेस्टमध्ये तर बर्ड असतात, हे चुकलं. म्हणून आठव्याचं उत्तर पर्याय नंबर 4. छानपैकी रंगवायचं आहे बरं का तुम्हाला मुलांनो, रंगवण्याचा सराव करा. त्याच्यानंतर पुढचं नववा प्रश्न, हे पण फार सोपं आहे. Choose the correct expression. Expression म्हणजे काय? चेहऱ्यावरचे भाव. फॉर the given picture, या चित्रासाठी कोणतं हावभाव योग्य आहेत? हे तर ना पहिली दुसरीच्या सुद्धा मुलाला येईल बघा बघितल्यावर, चित्र बघितल्यावर. आता ह्या चित्रात एक माणूस कानावर हात ठेवून काहीतरी ऐकायचा प्रयत्न करायला, म्हणजे कम here म्हणायला का? नाही. वेट फॉर मी प्लीज म्हणायला का? नाही. हे तर कानावर हात देऊन बसलाय म्हणजे काय ऐकायला काहीतरी. How old I am असं म्हणायला का ते? माझं वय काय म्हणायला का? नाही. कांट here you, अरे मला तुझं ऐकू येत नाही असं म्हणायला आहे. म्हणून नवव्याचं उत्तर पर्याय नंबर 4. किती सोपे प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न पहा, दहावा. काय दिलेला आहे दहाव्या प्रश्नात? What is the girl doing in this picture? परत एक चित्राचे प्रश्न आले बघा. आता या चित्रामध्ये जी मुलगी आहे ती काय करत आहे असं विचारलंय. आता येतं बघा, दुसरीच्या मुलाला सुद्धा येईल. तुम्ही विश्वास वाटत नसेल तर व्हिडिओला पॉज करा आणि विचारा दुसरीच्या मुलांना, हे काय करायला आहे? प्लेईंग करायला, खेळायला का नाही? ड्रिंकिंग, पाणी प्यायला का नाही? डान्सिंग, हे डान्स करायला का नाही? तर काय आहे? काउंटिंग म्हणजे काय? मोजणे. म्हणून दहाव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. हे पण रे शब्दार्थ पाठ पाहिजेत बरं का, नाहीतर शब्दार्थ पाठ नसले तर मग विसरून जा, सगळंच अवघड आहे. 11वा प्रश्न काय दिलाय 11व्या प्रश्नात? चूज म्हणजे निवडा. Choose the correct pair of rhyming words. यमक जुळणाऱ्या योग्य जोड्या तुम्हाला निवडायच्यात. टॉल बॉल, यमक जुळायला की रे. मग आता choose the correct pair of rhyming words, यमक जुळणारी योग्य जोडी. टॉल बॉल सापडलं, मग ह्याचं उत्तर टेल डॉल, हे तर यमक जुळत नाही. गुड बुक, इथं ड आणि क हे पण जुळत नाही. मॅन पेन हे बी जुळत नाही. म्हणून अचूक उत्तर काय 11व्याचं? पर्याय नंबर 1. 12वा प्रश्न, Select the wrong word. Select म्हणजे निवडा, the wrong word म्हणजे काय? चुकीचा शब्द निवडायचा आहे. From the given word register. या शब्दाची जी यादी दिलेली आहे याच्यातून चुकीचा शब्द तुम्हाला निवडायचा आहे. मग आता कुठे ही शब्दांची यादी? हे पर्याय आहेत 4 आणि शब्दांची यादी ही आहे. मग आता काय आहे शब्द बघायचं पहिल्यांदा. नंबर 1 दिले बियर. बियर म्हणजे काय? अस्वल. झेब्रा म्हणजे झेब्रा हे जंगलात आहे. लॉयन जंगलात आहे. डॉग हे तर पाळीव कुत्रा आहे. उल्फ लांडगा, फॉक्स म्हणजे कोल्हा. हे सगळे जंगलातले आहेत, पण डॉग हे एकमेव पाळीव दिलेलं आहे. हे सगळे वाईल्ड ॲनिमल आहेत, हे टेम ॲनिमल. म्हणून 12व्याचं उत्तर पर्याय नंबर 3 आहे ना सोपं. पुढचा प्रश्न काय दिलाय? Instructions question number 13 to question number 15. Read the passage carefully and answer the following questions. Read the passage म्हणजे काय? पॅसेज वाचा. केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक, and answer the following question आणि प्रश्नाची उत्तरं द्या. मग आता बघा काय आहे उतार्यामध्ये, समजून घ्या सगळं. पहिलं, what cannot live without water, sorry, we cannot live without water. आपण पाण्याशिवाय राहू शकत नाहीत. Water is very useful to us. पाणी आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. A glass of water in summer makes us cool. एक ग्लास भरून पिलेलं पाणी उन्हाळ्यात आपल्याला थंड ठेवतं. We wash our clothes and other things with water. पाण्यापासून आपण आपले कपडे धुतो.
आणि इतर गोष्टीसुद्धा. Birds, animals and plants need water to live. पक्ष्यांना, प्राण्यांना आणि वनस्पतींना जगण्यासाठी पाणी लागतं. Water is God's gift. पाणी हे देवाची गिफ्टच आहे एक देवाचं. Don't waste water. पाणी वाया जाऊ देऊ नका. पुढं, Who do not need water to live? Who do not live need म्हणजे कुणाला लागत नाही पाणी, कशासाठी? जगण्यासाठी कुणाला पाणी लागत नाही? Choose from the following. Plants, ह्यांना तर पाणी लागते, बर्ड्सलाही पाणी लागते, ॲनिमल्सलाही पाणी लागतंय. मग काय, थिंग्ज म्हणजे वस्तूंना पाणी लागत नाही जगण्यासाठी, कारण ते निर्जीव आहेत. म्हणून 13व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. 14वं, फिल इन the blank म्हणजे रिकामी जागा भरा, विथ करेक्ट अल्टरनेटिव्ह, योग्य पर्यायानं, अँड कंप्लीट the sentence, आणि वाक्य पूर्ण करा. Dash dash is God's gift to man. देवानं दिलेली ही देणगी आहे, गिफ्ट आहे माणसांना. कोणतं? ॲनिमल का? नाही. प्लांट्स का? नाही. क्लोथ्स का? नाही. वॉटर हे करेक्ट आहे. तुम्हाला वाटेल प्लांट, पण ह्या पॅसेजमध्ये काय सांगितलं आहे? Water is God's gift. म्हणून याच्या आधारे 14व्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4. समजलं बालमित्रांनो? लक्षात आलं ना? चला नेक्स्ट, पुढचा प्रश्न 15वा, जे की पॅसेजमधूनच सोडवायचा आपल्याला. Choose the correct message in the passage from the given alternatives. आपल्याला योग्य संदेश आता निवडायचा आहे. Water is God's gift, थोडं बरोबर वाटायला आहे. Don't waste water, अरे हे संदेश आहे, don't waste water हे महत्त्वाचं आहे. Water is very useful, हे पण वाक्य बरोबर आहे, पाणी महत्त्वाचं आहे. Plants need water to live, हे सगळे वाक्य आहेत, पण संदेश हे आहे, सूचना ही आहे, don't waste water, पाणी वाया घालवू नका. म्हणून 15व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न 16वा, चित्राचे प्रश्न आले की फारच आनंद होतोय. In which direction is the well in the given picture? आता या चित्रामध्ये इन which direction म्हणजे कोणत्या दिशेला, is the वेल म्हणजे विहीर कोणत्या दिशेला आहे असं विचारलंय. हे मग दिशा तुम्हाला माहिती पाहिजेत बरं का रे मुलांनो. आणि हो, गणिताच्या विषयात तर तुम्हाला मराठीतून दिशा माहिती आहेत, पण इंग्लिशमधून सुद्धा दिशा माहिती असणं आवश्यक आहे. ईस्ट, वेस्ट, साऊथ, नॉर्थ. म्हणून आता याच्यात विहीर विचारले ती ईस्टला आहे, म्हणून 16व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. समजलं? नेक्स्ट, Instructions for question number 17 and question number 18. कधीही घाईनं लगेच 17वा प्रश्न वाचून सोडवायचा नाही. हे जे दिलेलं आहे ते मन लावून वाचायचं. जाऊ द्या 10 सेकंद, पण वाचा. प्रश्न वाचणं हे उत्तरापेक्षा महत्त्वाचं आहे बरं का बालमित्रांनो. Read the advertisement carefully, जाहिरात वाचायचे, and choose the correct alternatives for the given questions. बघा, जाहिरात वाचायचं आणि विचारलेल्या प्रश्नाची उत्तर द्यायचं. Be happy, come one come all. काय दिलंय? Sursangeet orchestra, your favourite song performance by well known singers, free entry at Madhura Hall on 10th September 2022. पहिला प्रश्न बघा आता काय दिला. पहिला प्रश्न फार सोपं आहे बरं का. Which program is mentioned? Which program म्हणजे कोणता program, is mentioned in the advertisement. किती सोपं आहे. मग सुरसंगीतचा कार्यक्रम आहे, ऑर्केस्ट्राचा, म्हणून 17व्याचं उत्तर पर्याय नंबर सॉंग्स नाही, ड्रामा नाही, गॅदरिंग नाही, तर ऑर्केस्ट्रा आहे हे. म्हणून 17व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. शब्दार्थ पाठ पाहिजे बरं का मुलांनो. पुढचा प्रश्न 18वा काय दिलाय? What is the price of the ticket? तिकिटाची किंमत किती आहे? मग आता 510, 15, not given आहे का नथिंग आहे? दोन्हीपैकी कोणता आहे? तर not given. इथं दिलंय का? दिलेलं आहे. इथं दिलंय फ्री, म्हणून याचं 18व्याचं उत्तर आहे नथिंग. नेक्स्ट, पुढचा प्रश्न. उतार्यावरचे जाहिरातीवरचे प्रश्न संपले. 19वा प्रश्न काय दिलेला आहे? 19वा, तर I am a vegetable, मी एक भाजी आहे. I am round, मी गोल आहे. If you cut me, जर तुम्ही मला कट केलात, I shall make you cry, तर मी तुम्हाला रडवेल. Who am I? मी कोण आहे मग असं? मग गार्लिक म्हणजे लसूणाला कट केल्यावर डोळ्यात पाणी येतंय का? नाही. उत्तर तुम्हाला पर्याय बघायच्या आधीच कळालं. चिली नाही, पंपकिन भोपळा नाही, मिरची नाही, तर ओनियन. म्हणून 19व्याचं उत्तर पर्याय नंबर 2, कांदा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, What will you say if someone thanks you? What will you say, तुम्ही काय म्हणाल? If someone thanks you, जर तुम्हाला कोणी thank you म्हणलं तर तुम्ही काय म्हणताल त्याला? तर सॉरी. त्यांना thank you म्हणल्यावर तुम्ही सॉरी म्हणायचं का? चुकलं. Thank you very much, त्यांना thank you म्हणल्यावर पुन्हा अजून तुम्ही त्याला thank you very much म्हणणार का? नाही. Don't worry, thank you म्हणल्यावर डोंट वरी म्हणायचं नाही. तर तिन्ही पर्याय चुकीचे आहेत. Thank you म्हणल्यानंतर you R welcome म्हणायचं. म्हणून 20व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. 21वा प्रश्न, फार सोपे प्रश्न आहेत. चित्र आलं म्हणजे तर फारच सोपं आहे. Look at the picture, चित्राकडे पहा, and complete the correct words of comparison. पण लक्षात घ्या बालमित्रांनो, चित्र आलं ना तुम्ही परीक्षेत चित्राकडे जास्त वेळ बघू नका, प्रश्न वाचा. त्या चित्राशी निगडीत प्रश्न समजला की मग पुन्हा चित्र पहा. काय म्हणले? Look at the picture, चित्र पहा, and complete the correct words of comparison. Comparison काय आहे ह्या चित्राकडे बघून हे तुम्हाला रिकाम्या जागात भरायचं आहे. ॲज डॅश डॅश ॲज. मग आता ॲज ब्युटिफुल हे ब्युटिफुल आहे का? नाही, हे तर ब्युटिफुल नाही, भीतीदायक दिसायले. मग ॲज काइंड, दयाळू चित्र आहे का? नाही. मग काय असेल? ॲज बिग, मोठं आहे का? नाही. मग काय आहे? ॲज अगली ॲज which, इतकं कुरूप की चेटकणी इतकं कुरूप. म्हणून 21व्याचं उत्तर पर्याय नंबर 4. 22वा प्रश्न, How many words in the sentence. How many words म्हणजे काय? किती शब्द. इन the sentence म्हणजे काय? या वाक्यामध्ये किती शब्द आहेत. Will begin with capital letters. Capital letter किती आहेत ह्याच्यामध्ये हे तुम्हाला विचारलं आहे. He will go to Nashik from Mumbai. मग आता कॅपिटल अक्षर कोणते कोणते यायला पाहिजे? सगळ्यात पहिल्यांदा एक नंबर पहिलं जे वाक्य सुरू होते ते पहिलं अक्षर एच हे कॅपिटल यायला पाहिजे. नंतर काय, नाम कोण आहे का ह्याच्यात? नाशिक. मग नाशिकचं एन कॅपिटल पाहिजे. मुंबई, मुंबईचं एम कॅपिटल पाहिजे. म्हणजे 1, 2, 3, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 3. 23वा प्रश्न, Select the odd picture. हे ज्याच्यातला गटातला वेगळं चित्र कोणतं आहे बघा. मग आता फ्रॉक दिलंय, हे वेगळं चित्र आहे, जोकरचं दिसायलंय, हे झगा आहे. पण हे सगळे जर तुम्ही नीट पाहिलात तर फ्रॉक, हे झगा आणि हे पण मुलींचंच आहे, बरोबर आहे. पण शर्ट हे मुलांचं आहे. म्हणून 23व्याचं उत्तर पर्याय नंबर 4 आहे ना. फ्रॉक, स्कर्ट आणि टॉप हे मुलींचे आहेत, म्हणून अगदी सोपं होतं 23व्याचा पर्याय 4. पुढचा प्रश्न काय दिलाय? Where will you put article an in the following sentence? आता ए अँड the तुम्हाला भरायचे आहेत, मग कुठं भरणार तुम्ही? सगळ्यात पहिलं वाक्य आहे He is honest man. तर आता ॲन हे आर्टिकल तुम्हाला वापरायचं आहे. Where will you put article an? An हे उपपद तुम्हाला वापरायचं आहे, तर कुठं वापरणार? इतकं सोपं आहे, वाक्य वाचायच्या आधीच तुम्हाला समजलं.
ते ऑनेस्टच्या अगोदर येईल. मग काय उत्तर त्याचं? बिफोर मॅन, मॅनच्या अगोदर चुकलं. बिफोर ऑनेस्ट हे बरोबर आहे, ऑनेस्टच्या अगोदर, आफ्टर ऑनेस्ट नाही, बिफोर is नाही. तर 24व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. शेवटचा प्रश्न, Choose the correct sentence. योग्य वाक्य निवडा. The boys did not eating anything. चुकलं. Did not आल्यावर क्रियापदाचं पहिलं रूप येतं आहे. The boys did not ate anything. आता did not आल्यावर क्रियापदाचं पहिलं रूप इथं एट हे भूतकाळी रूप आलं आहे. The boys did not eat anything हे करेक्ट आहे. इथं पहिलं रूप आलं आहे, हे बरोबर वाक्य आहे. तरी चौथं वाचा, The boys do not ate. आता इथं do not आलं आहे आणि क्रियापदाचं दुसरं रूप आलं आहे, चुकलं. म्हणून 23व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. किती सोपे प्रश्न आहेत. अशा पद्धतीनं आपण इंग्रजी विषयाची पाचवी सराव प्रश्नपत्रिका पूर्ण केली. समजलं ना तुम्हाला? मग यातील काही प्रश्न परीक्षेत आल्यावर चुकू नका बरं. Thank you मुलांनो.